नमस्कार. आदिशक्ती गुरुकुलमध्ये मी ज्योतिषाचार्य चारुशीला श्रीकांत कांबळे मी आपले सहर्ष स्वागत करत आहे. आजचा आपला विषय आहे तो म्हणजे अंक म्हणजे नवरत्नच आहेत. अंक हे नवरत्न कसे असू शकतात असा विचार आपल्या अनेकांच्या मनामध्ये येतच असतो. म्हणूनच तुमच्यासमोर मी ही मुद्दामच स्क्रीन शेअर केलेली आहे. या स्क्रीनच्या माध्यमातून आपण समजून घेऊया अंक म्हणजे नवरत्न कसे आहेत. परंतु त्या अगोदर एक मनापासून विनंती, ती म्हणजे माझ्या ह्या आदिशक्ती गुरुकुल चॅनलला सर्वांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. गरज वाटली तर कॉमेंट सुद्धा करा. आपण वळूया अंक म्हणजे नवरत्न कसे आहेत या विषयाकडे. बघा, अंक म्हणजे नवरत्न असतात. नवरत्न कशाचे असतात? नवरत्न असतात ते म्हणजे ग्रहांचे खडे. आपल्या सर्वांना माहिती आहेत. नवरत्न म्हणजे ग्रहांचे खडे असतात की जे खडे आपण नेहमीच आपल्या हातामध्ये घालत असतो. मी सुद्धा घातले, तुम्हीही घातले असतीलच. तर हे जे नवरत्नांचे जे नवरत्न जे असतात ते एकेका ग्रहांचे असतात. याचा अर्थ असा की ग्रहांमध्ये जी खनिज आहेत तीच खनिज त्या नवरत्नांमध्ये सुद्धा उपलब्ध असतात. आपल्या जन्मपत्रिकेमध्ये जी गोष्ट नाही, आपल्या जन्मपत्रिकेमध्ये जो ग्रह कमजोर झालेला आहे त्या ग्रहाचे रत्न जर का आपण वापरले तर आपल्याला त्याचा फायदा नक्कीच होतो. त्याचप्रमाणे जर का आपल्या जन्मपत्रिकेमध्ये आपल्याला काही पॉवरफुल चांगले रिझल्ट हवे असतील तरी सुद्धा आपण रत्न वापरत असतो. परंतु रत्न वापरणं हे प्रत्येकाला शक्य होतं असं होत नाही. काही वेळा लोक रत्न वापरू शकत नाही, रत्नांचा खर्चही जास्त आहे किंवा रत्न खरे आहेत की खोटे आहेत असाही प्रश्न निर्माण होतो. त्यामुळे आपण अंकांचा वापर केला तर काय होईल असा एक विचार या ठिकाणी आला. त्याचप्रमाणे अंकशास्त्र हे खूप जुनं असं शास्त्र आहे आणि या शास्त्राच्या माध्यमातून आपण या अंकांचा उपयोग आपल्या जीवनामध्ये कसा करायचा हे आपण या ठिकाणी समजून घेत आहोत. आणि म्हणूनच मला सांगायचं आहे ते म्हणजे अंक म्हणजे नवरत्न कसे आहेत. आत्ताच मी म्हटले त्याप्रमाणे ग्रहांमधील गुणधर्म आणि खनिज ही जी असतात तेच गुणधर्म रत्नांमध्ये सुद्धा असतात आणि तेच गुणधर्म अंकांमध्ये सुद्धा असतात. आणि हे मात्र तुम्ही सगळ्यांनी नीट लक्षात ठेवायचंय. हे जर का तुम्ही लक्षात ठेवलं तर मात्र तुम्हाला पुढील सुद्धा सगळ्या गोष्टी तुमच्या लक्षात येतील.
बघा, यामागचं एक वैज्ञानिक कारण आहे की ग्रहांमधील जे काही तरंग लहरी असतात त्या सर्व तरंग लहरी आपल्यापर्यंत येऊन पोहोचत असतात, म्हणून ग्रहांचे चांगले वाईट परिणाम आपल्यावर होत असतात. त्याचप्रमाणे रत्न जर वापरले तर रत्नांमध्ये सुद्धा त्या ग्रहांचे गुणधर्म असतात आणि त्याच्या तरंग लहरी आपल्याला मिळतात. मग जे अंक आपण वापरतो त्या अंकांच्या सुद्धा तरंग लहरी आपल्याला मिळतात. उदाहरणार्थ आपण एक मोबाईल नंबर वापरत असतो आणि त्या मोबाईल नंबरमधील जे अंक आहेत त्या अंकांच्या तरंग लहरी आपल्याला मिळतात. मग अजून आपण कोणता कोणत्या विषयाचा वापर करतो? आपण आपली जन्मतारीख ही प्रत्येक माणूस वापरतच असतो, त्यामुळे जन्मतारखेचे खूप चांगले आणि वाईट परिणाम आपल्या जीवनावर होतच असतात. मग त्याच पद्धतीनं आपण आधार कार्ड वापरतो, पॅन कार्ड वापरतो, बँक अकाउंट नंबर वापरतो, घर नंबर वापरतो, व्हेकल नंबर वापरतो. म्हणजे आपल्या जीवनामध्ये अंकांचा खूप मोठा भाग या ठिकाणी आहे. परंतु Aadhaar card, PAN card, bank account number याचा याचे जे परिणाम आहेत ते फार कमी होतात, कारण त्याचा वापर आपण फार कमी करतो आणि ते नंबर आपण लक्षातही ठेवत नाही. म्हणून PAN card, Aadhaar card, bank account number याचे परिणाम त्या मानाने कमी होतात, परंतु मोबाईल नंबरचे परिणाम मात्र सर्वात जास्त आपल्या जीवनावर होत असतात. हे परिणाम कसे होतात हे जसे जसे पुढे भाग येतील त्या त्यावेळेस मी तुम्हाला मोबाईल नंबरबद्दल सांगेल, परंतु त्या अगोदर मात्र प्रत्येक अंकांचे परिणाम आपल्या जीवनावर कसे घडतात हे मात्र मला तुम्हाला या ठिकाणी सांगायचं आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक अंक म्हणजे नवरत्नच आहेत. मग अंक म्हणजे नवरत्न कसे, तर ते आपण या ठिकाणी आता समजून घेतलं की अंक अंक म्हणजे नवरत्न आहेत आणि अंकांच्या तरंग लहरी आपल्यापर्यंत जेव्हा येतात तेव्हा त्याचे परिणाम आपल्या जीवनावर होतात. परंतु मोबाईल नंबरला आपण म्हणतो की हा माझा मोबाईल नंबर आहे. जेव्हा तुम्ही त्या मोबाईल नंबरला माझा मोबाईल नंबर म्हणता त्याच वेळेस त्याच्या तरंग लहरी तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतात. त्याचप्रमाणे आधार कार्ड जर असेल तर तुमच्या आधार कार्डला माझं आधार कार्ड मी म्हणणार नाही किंवा माझ्या आधार कार्डला तुमचं आधार कार्ड मी म्हणणार नाहीये. म्हणजेच प्रत्येक आधार कार्डवर जो नंबर असेल, पॅन कार्डवर जो नंबर असेल, तो नंबर कोणाचा झाला तर तो तुमचा झाला.
किंवा माझं जर आधार कार्ड असेल तर तो कुणाचा झाला, तर ते माझा झाला. याचाच अर्थ काय की ज्या गोष्टीला तुम्ही माझा नंबर आहे, हा माझा मोबाईल नंबर आहे, हा माझा आधार कार्ड नंबर आहे, हा माझा पॅन कार्ड नंबर आहे, हा माझा बँक अकाउंट नंबर आहे, हे माझं घर नंबर आहे, हे माझं व्हेकल नंबर आहे किंवा माझा गाडी नंबर आहे, असं जेव्हा तुम्ही म्हणता त्यावेळेस तो नंबर तुमचा होतो आणि त्याच्या त्या नंबरमध्ये असलेल्या अंकांचे चांगले वाईट परिणाम हे आपल्यावर होत असतात. आणि म्हणूनच हेच सांगण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न करते आहे की अंक म्हणजे नवरत्न आहेत आणि त्या नवरत्नांचे कॉम्बिनेशन काय झालेले आहेत, कोणत्या अंकाशेजारी कोणता अंक आहेत, तिथे हे सगळे नवरत्न तुमच्या मोबाईल नंबरमध्ये बसलेले आहेत, सगळे नवरत्न तुमच्या आधार कार्डमध्ये बसलेले आहेत. आणि मग हे नवरत्न कशा पद्धतीनं तुम्हाला रिझल्ट देतात हे सुद्धा आपल्याला पाहायचं आहे. फक्त एकच गोष्ट या ठिकाणी सांगायची आहे की जेवढा परिणाम, सर्वात जास्त परिणाम हा आपल्या जन्मतारखेचा होतो आणि त्या खालोखाल मोबाईल नंबरचा सर्वात जास्त परिणाम आपल्यावर होत असतो. कारण दिवसातून दहा वेळा आपण मोबाईलवरून आपण कॉल करतो, काही व्यक्ती त्याहीपेक्षा जास्त वेळा कॉल करतात आणि तितक्या वेळा मोबाईल नंबर वापरत असतात. हा मोबाईल नंबर आपल्याकडे आपण सेव्ह करतो, शिवाय आपल्या नातेवाईक आणि मित्रमंडळींकडे सुद्धा आपला मोबाईल नंबर त्यांना सेव्ह करण्यासाठी दिलेला असतो. याचाच अर्थ काय की मोबाईल नंबरचे परिणाम हे सगळ्यात जास्त हे आपल्यावर होत असतात आणि त्यामुळेच आपल्याला यानंतर पाहायचं आहे ते म्हणजे अंक म्हणजे नवरत्न कसे आहेत, ह्या विषय आपण उद्याच्या यूट्यूबवर आपण पाहणार आहोत. उद्याच्या व्हिडिओमध्ये अंक म्हणजे नवरत्न कसे आहेत हे आपण उद्या नक्कीच पाहूया. आज मात्र तुम्हाला समजलेलं आहे ते म्हणजे यामागचं वैज्ञानिक कारण की अंकांचे परिणाम आपल्या जीवनावर कसे होतात, त्याच्या तरंगलहरी आपल्याला कशा मिळतात हे तुम्हाला आता या ठिकाणी समजलं असेल. चला, धन्यवाद.